हा हा.
आज आम्ही पण आलोय. पहिले मी रोज यायची.
ओ ओ रोज
हो, पहिले मी रोज यायची.
अजिबात ऐकू नका, ही काही रोज वीज येत नव्हती.
हो, बघा माझे मागचे फोटो, मी मेंटेन होते की नाही पहिले. आता हे लॉकडाऊनचं लॉकडाऊनमुळे अशी झाली मी. हा, नवरा जास्त खाऊ घालतो मला
ओ
चमचमीत बनवून.
Hi guys, so first of all सगळ्यांना wish you a very happy new year.
New year
आणि आज आमच्या घरीच आम्ही छोटीशी छोटीशी पार्टी करणार आहोत.
सेलिब्रेशन करणार आहोत छोटस. हो,
सो तर आमच्याबरोबर तुम्ही नक्की बघा, जॉईन व्हा आणि या पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू.
जॉईन व्हा जर <laughs> आणि जर तुम्ही आमचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
ओके, हां, परत बोल.
<laughs> बोल.
लाईक आणि सबस्क्राईब पण करा.
हा,
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आम्ही आलोय मॉर्निंग वॉकला. थंडी आहे पण खूप नाही आहे, पण आज आहे.
आणि आज थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस दोन हजार एकवीसचा.
लोक फर्स्ट जानेवारी पासून येतात, आम्ही थर्टी फर्स्ट पासून आलात.
<laughs>
<laughs> सो चला मग मज्जा घेऊया सकाळच्या वातावरणाची. खूप छान असं धुकं पण आहे आज, थोडं कमी आहे पण आहे धुकं आणि खूप मस्त वाटतंय. तसं तर काय लवकर कोणी उठत नाही, पण हां, म्हणून आज जरा गर्दी कमी आहे.
हो, आज थर्टी फर्स्ट असल्यामुळे
सो चला आमच्याबरोबर घेऊया आपण मॉर्निंग वॉकची मजा. छान रस्ता आहे, मस्त तलाव आहे बाजूला, निसर्गरम्य वातावरण आहे. चला.
थकली मी आता, थकली.
थकली.
चालायची सवय नाही राहिली मला आता.
सो दहा पंधरा मिनिटं चालून झालेले आहेत.
मी मी दमली आणि आता खूप.
आम्ही आता टेकडीपर्यंत पोहोचलो. या आमच्या एरियाला वरती तीन जाडी असं म्हणतात, तर तिथपर्यंत आम्ही आता पोहोचत आलोय.
हो,
सो चला आता पुढे कंटिन्यू करूया अजून.
इथून आमचं सगळं अंबरनाथ दिसतं मस्त एकदम.
तर आता आम्ही इथे जरा क्षणभर बसलो आहोत.
सकाळचं खूप मस्त वाटतं एकदम छान. सगळी लोक वॉकसाठी येतात इथे.
<laughs> हा, हा.
आज आम्ही पण आलोय. पहिले मी रोज यायची.
ओ ओ रोज
<laughs> हो, पहिले मी रोज यायची.
अजिबात ऐकू नका, ही काही रोज वीज येत नव्हती.
हो, बघा माझे मागचे फोटो मी मेंटेन होते की नाही पहिले. आता हे लॉकडाऊनचं लॉकडाऊनमुळे अशी झाली मी. हा, नवरा जास्त खाऊ घालतो मला
ओ
चमचमीत बनवून.
हा, ब या भागामध्ये ना बिबट्या पण येतो असा इकडे बोर्ड लावलेला आहे.
हे बघा मागचा व्ह्यू किती मस्त दिसतोय आणि आम्ही एकदम टोकावर बसलोय आणि खूप मस्त वाटतंय. इथून पूर्ण अंबरनाथ दिसतं एकदम छान. आणि सकाळची वेळ खूप फ्रेश आणि मस्त वाटतंय. पहिले मी रोज यायची वॉकसाठी इथे. <laughs> सी the expressions.
रोज
खरंच यायची मी पहिले, रोज यायची माहितीये का. <laughs> आता मला उठायचंच कंटाळा येतो, काय करू मी. मस्त थंडी, खूप खूप असं छान झोपावं असं वाटतं मला पांघरून घेऊन.
सकाळ दुपार संध्याकाळ,
दुपार नाही, फक्त सकाळच.
दुपार पण.
दुपारी काम असतात आहे की नाही घरामध्ये.
हा,
<laughs>
बिबट्या घेऊन जाईल बरं का तुझा मोबाईल. <laughs>
माझा मोबाईल बिबट्या घेऊन काय करेल सांगा बरं. अजून तरी काय इथं तो बिबट्या पण दिसला नाहीये आणि काय तो कोणाला सापडला पण नाहीये. आतापर्यंत त्याने तीन गायींना खाल्लंय, म्हणजे गायींना म्हणजे गाईच्या पिल्लांना खाल्लंय असं मी ऐकलंय.
चला जाऊ आता बरोबर.
आता तो तरी बिचारा काय करेल, हे जंगल आहे प्राण्यांचं आणि इथं आता माणसं यायला लागली, इथून रोड बनले तर ते बिचारे प्राणी जातील तरी कुठे. हा पूर्ण फॉरेस्टचं लँड आहे ही सगळी, मग ते तरी कुठे जातील सांगा. त्यांच्या जागेत आपण कब्जा करून बसलो इथे. साप झाले, बिबट्या झाले, सगळे झाले, त्यांच्या जागेत आपण कब्जा करून बसल्यावरती ते जाणार कुठे. हे बघा किती मस्त व्ह्यू दिसतो इथून. आनंद बसलेत खाली, मी आता उठलीये. आता आम्ही तीन झाडेपर्यंत पोहोचणार आहोत. हे बघा समोर जी झाडं दिसतात ते तीन मोठी, त्याला तीन झाडीचा पॉइंट असे म्हणतात. इथपर्यंत आम्ही पहिले फिरायला यायचो मैत्रिणी सगळ्या, आणि मग इथून आम्ही रिटर्न जायचो. कधी कधी पुढे पण जायचो मनात आलं तर. हे बघा सगळे तिथे आहेत, व्यायाम वगैरे करतात, लाफ्टर क्लब वगैरे चालतात तिथे. आता आम्ही चाललोय रिटर्न जर्नीसाठी परत घरी.
आता घरी गेल्यावर ही छान चहा करणार आहे.
बोला
मी नाही काय बोलणार आता.
का आता तर बोलत होते घरी गेल्यावरती.
आता आम्ही घरी जातोय. आता घरी गेल्यानंतर ही चहा करणार आहे मस्त आलं आणि हे टाकून, आणि मग मला देणार आहे.
हो हो, मी नाही करणार आहे, हेच करणार आहे आणि मला देणार आहे.
हा रोज मीच करतो, त्याच्यामुळे मी आज अजिबात करणार नाहीये. हा
हो, रोज मी यांचा चहा पिते का नाही हाताचा, मग आज पण मी यांचा चहा पिणार आहे.
आज थर्टी फर्स्ट आहे, आज तू करायचं आहे आणि उद्यापासून तू संकल्प करणार आहे. लोक पाणी घेऊन संकल्प संकल्प करतात, ती चहा घेऊन संकल्प करणार आहे की आता मी रोज चहा करणार आहे आणि मग मला उठवणार आहे.
हो हो. आज आनंद सकाळी मस्त झोपणार होते आणि मी त्यांना सकाळी सकाळी आज सकाळी सकाळी त्यांना उठून आणलं मी आज मॉर्निंग वॉकसाठी. रोज तर कधी आमचं लागत नाही हे वॉकला जाण्यासाठी, मुहूर्त मुहूर्त नाही लागत आमचं.
काय लागत नाही.
कसं जाणार आम्ही? हे सकाळी साडेसात वाजताच जातात, मग कसं बरं जाणार?
हो, आम्ही पाच वाजता उठते, पाच वाजता उठते.
मग सकाळी मी किती बिचारी लवकर उठते, डबा बनवते.
बिचारी बिचारी बघा केवढी बारीक झाली आहे, बिचारी बघा बारीक झाली आहे.
बारीक व्हायचीच वाट बघतायत माझी. बारीक झाली की जाड करायला बघतात, जाड झाली की बारीक करायला बघतात. मग खाऊ पिऊ घालतात, हे खा ते खा आणि हे कर. प्रोटीन पावडर किती गप्पे झाले असतील प्रोटीन पावडरचे. आता माझ्यापेक्षा यांना जास्त गरज आहे. बघा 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 बघा.
मी हेल्दी आहे, मी हेल्दी आहे. हे बघा, मी प्रूफ करू शकतो. तुम्हाला दाखवतो.
काय काय प्रूफ करता तुम्ही?
माझ्याकडे पेडोमीटर आहे. मी रोजचे सहा किलोमीटर चालणं माझं होतं.
मी पण चालते स्वप्नात. मस्त वळणा वळणाचे रस्ते आहेत सगळे. चढताना जसा दम लागतो ना, तसं उतरताना तेवढीच मजा येते आणि मस्त पण वाटतं. हे बघा मस्त आता लेक व्ह्यू दिसतोय आणि ह्या सगळ्या आमच्या मोहन नॅनोच्या बिल्डिंग्स दिसतात आहे. अप्रतिम व्ह्यू आहे हा, अप्रतिम. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं ना, आम्ही इथे गणपती विसर्जन करायला येतो. गणपतीचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल या वर्षीचा तर तुम्हाला लक्षात येईल. तेव्हा जरा अंधार होता, पण भरपूर पाणी आहे इथे.
हाय फ्रेंड्स, आम्ही आलोय आता घरी. किती थकलोय बघा, मला घाम आलाय किती <laughs> एवढ्या थंडीमध्ये पण. आणि आता आनंद चहा बनवणार आहे, मी नाही बनवणार आहे, त्यांना चहा बनवायचा आहे. आणि आपण आता मस्त चहा घेऊया. किती मस्त वातावरण आहे सकाळचं बघा, मस्त चिमण्यांचा आवाज येतोय, कलकलाट आहे, छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? आता हे दोन हजार एकवीसचं वर्ष संपत आलंय, आज दोन हजार एकवीसचा शेवटचा दिवस आहे, तर काय फिलिंग आहे तुमची पण की आता दोन हजार बावीस येणार आहे, तर त्याच्यासाठी काय तुम्ही नवीन संकल्प केलेला आहे? प्रत्येक जण येणाऱ्या नवीन वर्षामध्ये काही ना काही संकल्प करतं की आम्ही सेव्हिंग करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. जसं आम्ही लास्ट इयर विचार केला होता की नाही नेक्स्ट इयर मध्ये आपण नवीन घर घेऊ, <laughs> तसं प्रत्येकाचे काही ना काही संकल्प असतात. जसे तुमचे पण काहीतरी संकल्प असतीलच ना, तर नक्की संकल्प करा नवीन वर्षाचा छान, आणि काहीतरी पॉझिटिव्ह होऊ द्या. <laughs> आम्ही पण केलेलं आहे. तर आता मी चहा बनवत आहे, चहा बनवायचं काम चालू आहे. आज माझ्या हाताचा चहा घ्यायचा आहे म्हणून मी मस्त चहा बनवणार आहे. तुम्ही पण बघा, तुम्ही पण या चहा प्यायला. तर हिरवा हिरवा गवती चहा टाकणार आहे. हे बघा, माझ्याकडे गवती चहाचं झाड आहे. आता मी मस्तपैकी कट करणार आहे गवती चहा आणि चहामध्ये फ्रेश गवती चहा टाकणार आहे. गवती चहा मी धुवून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात का कट करून टाकणार आहे मस्तपैकी. मला खूप आवडतो गवती चहा.
आणि मला तुझ्या हातचा चहा.
हम्म. आता मस्त आपला चहा मध्ये, वाव, आता सूर्य मस्त दिसतोय बघा, सनराईज होतोय, किती मस्त वाटते आकाशामध्ये पण, ब्युटिफुल. आणि इथे चहा पिणं चालू आहे. कसा झालाय चहा?
असा चहा मला रोज मिळाला पाहिजे.
<laughs>
Feels like I can be myself with you. It feels like I can be myself with you. If you could let me out of my body, this feeling's got me out of my mind. Let me toss and turn tonight, 'cause I can't sleep. No, I can't sleep. I'll just lie awake tonight, 'cause I can't sleep. Without you beside me. Without you, without you. Without you beside me. Without you, without you. Without you beside me. Without you beside me. Without you beside me. Feels like I can be myself with you.
Happy New Year.
Happy New Year!
Two thousand twenty two welcome.
Happy New Year! Welcome.
अरे बापरे, नको तू तुम्ही तुमच्या जोड्यांना पहिला खाया. मला काय तुमच्याशिवाय कोण नाही. हे ग सोनाली, हे टाक ना. आनंद आनंद तुला. आता देवांशला चला कोणीतरी.